राधे राधे. प्रश्न तुमचा उत्तर माझं या सिरीजमध्ये आपलं स्वागत. प्रस्तावनेची लांबण न लावता थेट विषयाला सुरुवात करूया. पुढचा प्रश्न घेतो.
रेल्वे स्टेशनच्या अगदी जवळ एक शेतजमीन मला मिळते आहे. जमिनीचा पूर्ण उतार दक्षिणेला आहे. येत्या चार पाच वर्षात या जमिनीला सोन्याचा भाव येईल. ही जमीन मी खरेदी करावी का?
फक्त नफ्याचा आपण विचार करत असाल तर जमीन खरेदी करायला हरकत नाही, पण जमिनीचा उतार दक्षिणेला आहे, त्यामुळे खरेदी करताना, सांभाळताना आणि विकतानाही अनंत कटकटींचा सामना करावा लागेल. नसती शुक्लकाष्ठ मागं लागतील. आपण शांतिप्रिय असाल तर हा मानसिक ताण नकोसा होईल. दोन पैसे मिळतील खरे, पण घी मिळेल आणि सोबत बडगासुद्धा मिळेल हे ध्यानी ठेवा आणि मनाची तशी तयारी करा.
मी व्यावसायिक आहे. नव्या घरात शिफ्ट झाल्यापासून माझा धंदा बसला. या घराचं टॉयलेट उत्तरेला आहे, त्यामुळे हे घडलं असेल का?
उत्तर ही जलतत्वाची दिशा आहे. या दिशेत टॉयलेट किंवा बाथ ठेवण्याबद्दल कोणत्याच ग्रंथकारांनी भाष्य केलेलं मला संशोधनात आढळलं नाही. पण प्रॅक्टिकल अनुभवावरून सांगतो की या दिशेत फक्त बाथरूम चालेल, टॉयलेट चालणार नाही. कारण ही कुबेराची दिशा आहे, जैविक ऊर्जेचं उगमस्थान आहे, करिअर आणि संधी निर्माण करणारी आहे. इथं टॉयलेट असणं म्हणजे करिअरमध्ये अडचणी आणि हातातल्या संधी निसटून जाण्याचे अनुभव. फक्त नोकरी एके नोकरी करणाऱ्यांसाठी हा टॉयलेट खूप त्रासदायक ठरत नसला तरी व्यापारी वर्गासाठी चांगली फळं देत नाही. हा माझा वास्तू प्रॅक्टिसमधला अनुभव आहे. उत्तरेचा अधिपती आहे कुबेर. कुबेर हा देवांचा बँकर आहे. त्याच्या दिशेत टॉयलेट बसवलं तर तो नाराज होणारच.
मी नवीन घर बांधतोय. एका पडक्या घराची दारं, खिडक्या व अन्य लाकडी सामान म्हणजे वासे वगैरे मला स्वस्तात मिळत आहे. ते सामान नवीन घरासाठी वापरलं तर चालेल काय?
नवीन घरासाठी जुन्या घराचं सामान वापरू नये, असं घर कलहकारक बनतं.
कॅलेंडरची जागा कुठे असावी?
कॅलेंडर वायव्य, उत्तर किंवा पूर्वेला ठेवावं.
मी बंगला बांधण्यासाठी एक प्लॉट नुकतंच खरेदी केलं आहे. या प्लॉटवर पूर्वी स्मशान होतं हे मला खरेदीनंतर कळलं. आता मी काय करू?
त्या प्लॉटवर हिंदू स्मशानभूमी असेल तर फार धोका नाही. स्मशानात निगेटिव्हिटी तयार होते, त्याचं मूळ कारण असतं मानवी हाडं. पण हिंदू संस्कृतीत प्रेत जाळल्यानंतर जी काही हाडं उरतात आणि अस्थी उरतात ती गोळा केली जातात आणि ती पाण्यात विसर्जित केली जातात. त्यामुळं त्या जागेत हाडं असण्याची शक्यता जवळजवळ नाहीच. तरीही धोका नको म्हणून ही जमीन ट्रॅक्टरनं नांगरून घ्यावी. जमिनीत एक जरी हाड किंवा राख मिळाली तर जाणकार वास्तुतज्ञाला पाचारण करून रेमेडी कराव्यात. त्या प्लॉटमध्ये पूर्वी मुस्लिमांची किंवा ख्रिश्चनांची दफनभूमी असेल तर मात्र त्या प्लॉटवर बंगला बांधण्याचा विचार सोडून द्यावा.
ड्रेसिंग टेबल कुठे ठेवावं?
ड्रेसिंग टेबल उत्तर किंवा पूर्व भिंतीवर असणं चांगलं, कारण त्यात आरसा असतो. ड्रेसिंग टेबल अशा प्रकारे ठेवावा की त्यातल्या आरशात तुमच्या बेडची प्रतिमा दिसणार नाही.
कपडे धुताना किंवा वाळवताना काही काळजी घ्यायला हवी?
पिळलेले कपडे खांद्यावर ठेवू नयेत किंवा खांद्यावर कपडे ठेवून ते पिळू नयेत. आग्नेयच्या गच्चीत किंवा खिडकीत घाणेरडे कपडे म्हणजे पोछा, पायपुसणी वगैरे वाळायला ठेवू नयेत. तिकडे लाल रंगाचे कपडेही वाळायला घालू नयेत.
अष्टमंगलात कोणती चिन्ह असतात?
हिंदू धर्मशास्त्रानं आठ चिन्हांना मंगलकारी ठरवले. सिंहासन, मत्स्ययुगल, संपुट, अष्टकोन, स्वस्तिक, आरसा, कलश आणि चामर.
दरवाजा कसा उघडावा?
मुख्य दरवाजा घराच्या आतून उघडावा आणि घड्याळाच्या काट्याच्या दिशेनं म्हणजे क्लॉकवाईज उघडणारा असावा.
पत्र टाकण्यासाठी दरवाजाला फट ठेवली तर चालेल का?
चालणार नाही. दाराला भेग, फट वगैरे चालणार नाही. पत्र टाकण्यासाठी दाराला फट बनवू नका. दरवाजात खिडकी काढू नका. दरवाजा अखंड असावा. काही हुशार लोक मुख्य दरवाजाला एक खिडकी किंवा छोटा दरवाजा करतात, तेथे ग्रिल बसवतात, ग्रिलच्या आत फळकूट बसवतात. पोस्टमन आला, कुरिअरवाला आला की हे फळकूट बाजूला केलं जातं आणि ग्रिलमधून पत्र वगैरे घेतली जातात. पण दरवाजात दरवाजा हा प्रकार वास्तुशास्त्रानं निषिद्ध सांगितलाय. उभ्या दरवाजाचे दोन आडवे भाग केल्याचं नवी मुंबईत मी एके ठिकाणी बघितलं होतं. त्या व्यक्तीला मी दरवाजा बदलण्याचा सल्ला दिला होता. या घरात काही अघटित घडू शकतं असा इशाराही दिला होता, पण त्यानं नाही ऐकलं. एके रात्री घरात शॉर्ट सर्किट झालं आणि नवरा बायकोचा होरपळून मृत्यू झाला. असो, मला सांगायचं इतकंच की वास्तुसूत्रांनुसार दरवाजा अखंड हवा, त्याला फट नको, खिडकी नको, त्याचे दोन आडवे भाग केलेले नकोत. मी त्याही पुढे जाऊन सांगेन की दाराला की होल सुद्धा नको. राधे राधे.